सुलतानपूर येथील ग्रामपंचायतच्या अनागोंदी कारभारामुळे स्थानिक नागरिक त्रस्त. सरपंचाचे ग्रामपंचायत कारभाराकडे दुर्लक्ष, तर ग्रामविकास अधिकारी सुद्धा गैरहजर असल्याने ग्रामपंचायत कार्यालय रामभरोसे. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष देण्याची मागणी. याबाबत आमचे रेड न्यूज लोणार तालुका प्रतिनिधी फिरदोस खान पठाण यांनी पाठविलेल्या बातमीपत्रानुसार लोणार तालुक्यात असलेल्या सुलतानपूर येथील ग्रामपंचायतचा अनागोंदी कारभारामुळे स्थानिक रहिवासी असलेल्या नागरिक त्रस्त झाले आहेत. दुसरीकडे पंधरा दिवसापासून सरपंच ग्रामपंचायत कार्यालयाकडे फिरकलेच नाही, तर एकवीस मे रोजी ग्रामपंचायत ग्रामविकास अधिकारी गजानन कावरखे हे देखील कार्यालयीन वेळेत गैरहजर आहेत. त्यामुळे सकाळी फक्त शिपाई मारुती अवचार हा एकमेव कर्मचारी कार्यालयात आढळला. ही बाब ग्रामविकास अधिकारी कावरखे यांना विचारली असता एक एक कर्मचारी त्यानंतर ग्रामपंचायत कार्यालयात हजर होऊ लागला. रोजगार सेवक दिलीप मसुरे हा तर दुपारी बारा वाजता कार्यालयात आला. त्यामुळे ग्रामपंचायत अधिकारी, सरपंच यांच्या मनमानी कारभारामुळे स्थानिक रहिवासी नागरिक त्रस्त झाले आहेत. विविध ग्रामपंचायतच्या कामासाठी आलेल्या नागरिकांना काम न झाल्याने खाली हात परतावे लागले. गावाच्या विविध विकास कामांना सरपंच किरण लाहोटी यांची वर्णी लागली होती, परंतु सरपंच लाहोटी यांच्या वेळकाढू धोरणामुळे ग्रामपंचायतसाठी सरपंच वेळ देत नाही. आज रोजी पंधरा दिवसापासून सरपंच ग्रामपंचायत कार्यालयाकडे फिरकले नाही. सामान्य नागरिकांना दाखल्यासाठी त्रास होत आहे. गावातील विविध समस्यांचा निपटारा होत नाही. त्यामुळे नागरिकांकडून रोष व्यक्त होताना दिसत आहे. याबाबत वरिष्ठांनी लक्ष देऊन गैरहजर सरपंच यांना समज द्यावी व कार्यालयीन वेळेत गैरहजर राहणाऱ्या ग्रामविकास अधिकारी गजानन कावरखे यांची चौकशी करावी अशी मागणी होत आहे. लोणार तालुका प्रतिनिधी फिरदोस खान पठाण, लोणार.